क्रेडाई-एमसीएचआय धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे आयोजित रासरंग नवरात्र उत्सवाला तरुणांची उसळली गर्दी. ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला बुधवारी चौथ्या दिवशी तरुणांची गर्दी उसळली होती. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई-एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना उत्सव अनुभवता येणार आहे. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केले जाईल. यंदा सुमारे बारा हजाराहून अधिक गरबा प्रेमींकडून महोत्सवात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवाने स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगचा समावेश झाला आहे.